रामकृष्ण हरी. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहे दिवाळी विशेष पारंपरिक गीत. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा. दिवाळीच्या दिवशी ग दिवशी ग, आंघोळी लवकर करा, मारील नरकासुरा माझा किसन देव. दिवाळीचा दिवा ग दिवा ग, अंगणी पणत्या लावा, ओवाळी ते दिरा भावा, माझ्या चोळीचा मान ठेवा ग. दिवाळीच्या दिवशी ग दिवशी ग, फराळाचं लवकर करा, आज लक्ष्मी येईल घरा, हिची सोन्यान वटी भरा. आली वर्षाची दिवाळी, आली दिवाळी दिवाळी, धरती सुखान न्हाली, साऱ्या शिवारी बरकत आली, आली दिवाळी दिवाळी. पाडव्याच्या दिवशी ग दिवशी ग, ओवाळीले न्हाणीवर, माझ्या लाडक्या लेकीला नेसाया जरीचा परकर. पाडव्याच्या दिवशी ग दिवशी ग, बीजेच्या दिवशी ग दिवशी ग, ओवाळीले भाऊराया, कस्तुरीचा सुगंध ग सुगंध, दरवळे चारी पाया. बीजेच्या दिवशी ग दिवशी ग, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ववाळी.